shivsena नसती तर अयोध्येत काल प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होऊ शकली नसती. शिवसेनेचे वाघ तेथे पोहोचले, त्यांनी धैर्य दाखवलं, शौर्य दाखवलं म्हणून काल पंतप्रधानांना अयोध्येत जाऊन श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करता आली. लोक म्हणतात शिवसेनेचा रामाशी संबंध काय? याबाबतीत समर्थ रामदासांनी जे सांगितलंय ते शिवसेनेच्या बाबतीत सांगितलंय. आम्ही काय कोणाचे खातो, ते shriram आम्हाला देतो. आमचा राम बाळासाहेब ठाकरे असेल, काळाराम असेल किंवा आमचा राम अयोध्येचा राम असेल, जिथे अधिवेशन होतंय ते धर्मक्षेत्र आहे, असं नाशिकमध्ये शिवसेनेच्या अधिवेशनात खासदार sanjay raut म्हणाले. हे धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र आहे. जो राम अयोध्येतला तोच पंचवटीतला राम आहे. इथे पंचवटी आहे. प्रभू रामाचा आयुष्यातला सर्वात मोठा संघर्ष नाशिकमध्ये झाला, म्हणूनच उद्धवजी यांनी पुण्यभूमीची युद्धभूमीची निवड केली आहे. श्रीरामाचं आणि शिवसेनेचं नातं आहे. रामाचं धैर्य म्हणजे शिवसेनेचं धैर्य, रामाचं शौर्य ते शिवसेनेचं शौर्य, रामाचा संयम तो uddhav thackeray यांचा संयम, असे sanjay raut म्हणाले. आणि असे म्हणत त्यांनी प्रभू श्रीरामासोबत uddhav thackeray यांची तुलना केली आहे. नेमकं काय म्हणाले sanjay raut हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
shivsena नसती तर हे प्रदर्शन सुभाष देसाई साहेबांनी बाजूला लावलंय ते आपण पाहिलं असेल. शिवसेनेचे वाघ नसते तर, shivsena नसती तर अयोध्येत काल प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठाच होऊ शकली नसती. शिवसेनेचे वाघ तिथे पोहोचले. शिवसेनेच्या वाघांनी धैर्य दाखवलं, शौर्य दाखवलं आणि म्हणून काल देशाच्या पंतप्रधानांना अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करता आली. म्हणून शिवसेनेचं प्रभू राम से पुराना नाता है. लोक म्हणतात शिवसेनेचा संबंध काय रामाशी? समर्थ रामदासाने सांगितलेलं आहे, ते शिवसेनेच्या बाबतीतच सांगितलेलं आहे. आम्ही काय कुणाचे खातो तो shriram आम्हाला देतो, तो राम आम्हाला देतो. आणि आमचा राम बाळासाहेब ठाकरे असेल, आमचा राम काळा राम असेल, आमचा राम अयोध्येचा राम असेल. ज्या ठिकाणी हे अधिवेशन होतंय हे धर्मक्षेत्र आहे, हे धर्मक्षेत्र आहे, हे कुरुक्षेत्र सुद्धा आहे. कारण आजपासून या जागेवरून आपण कुरुक्षेत्रावर जी लढाई सुरू केली होती ती लढाई या कुरुक्षेत्रावरून, या धर्मक्षेत्रावरून आपण सुरू करणार आहोत. जो राम अयोध्येतला तोच राम या पंचवटीतला आहे.
इथे पंचवटी आहे आणि प्रभू श्री रामाच्या आयुष्यातलं, जीवनातला सगळ्यात मोठा संघर्ष कुठे झाला असेल तर तो या पंचवटीमध्ये, या nashik क्षेत्रामध्ये झालेला आहे. आणि म्हणून या पुण्यभूमीची, या युद्धभूमीची जी निवड केली माननीय उद्धव साहेबांनी अधिवेशनासाठी, त्याला एक फार मोठं महत्व आहे. मी जेव्हा म्हणतोय की श्रीरामाचं आणि शिवसेनेचं नातं आहे, ते नातं असं आहे.